खारघर वाहतूक पोलीस शाखेचा अनोखा उपक्रम. वाहन चालकांसाठी दंड तपासणी व भरण्याची सुविधा उपलब्ध. वाहन चालकाने नियमांचे उल्लंघन केल्यानंतर त्यांना ऑनलाईन दंड आकारला जातो. तो आकारलेला दंड भरायचा कुठे माहिती नसल्यामुळे वाहन चालकांचा वेळ वाया जात होता. ही बाब लक्षात घेऊन खारघर उड्डाणपुलाखालील मंकी पॉईंट येथील वाहतूक चौकी येथे वाहन चालकांसाठी दंड तपासणी व भरण्याची सुविधा खारघर वाहतूक पोलीस शाखेच्या वतीने उपलब्ध करून देण्यात आली आहे. या ठिकाणी वाहनचालक आपल्याविरोधातील प्रलंबित दंड तपासू शकतात, तसेच तिथेच दंडाची रक्कमही भरू शकतात. वाहतूक पोलिसांकडून वाहनचालकांना या सुविधेचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या उपक्रमामुळे वाहनचालकांना पोलीस ठाणे किंवा इतर कार्यालयात जावे न लागता थेट चौकीवरच आवश्यक ती कारवाई पूर्ण करता येणार आहे. यामुळे वेळेची बचत होणार असून वाहतूक व्यवस्थेत पारदर्शकता आणि शिस्त वाढण्यास मदत होईल. या राबवत असलेल्या मोहिमेचे वाहनचालकांनी खारघर वाहतूक शाखेचे कौतुक केले आहे.